आपल्या रुबाबामुळे आणि सोप्या भाषेत सांगायचं झालं तर चमकोगिरीमुळे चर्चेत आलेल्या कलेक्टर साहिबा पूजा खेडकर यांच्या राज्यात सर्वात जास्त चर्चा सुरू आहेत. मसुरी येथील लाल बहादूर शास्त्री नॅशनल अकॅडमीने अर्थात LBSNAA सेंटरने त्यांचा सविस्तर अहवाल मागितल्याने हे प्रकरण चांगलंच गाजलंय. पूजा खेडकर कोण आहेत, त्यांच्या चर्चा होण्याचं कारण काय, त्यांच्यावर काय आरोप आहेत, हे संपूर्ण प्रकरण आपण पाहूयात. पूजा खेडकर या 2023 बॅचच्या IAS अधिकारी आहेत. जून महिन्याच्या प्रशिक्षणार्थी अधिकारी म्हणून त्यांची पुण्यामध्ये नियुक्ती झाली. मात्र तेथे ट्रेनी IAS अधिकारी म्हणून काम करताना पूजा खेडकर यांनी बेजबाबदार वर्तन केल्याचा ठपका तेथील जिल्हाधिकाऱ्यांनी ठेवला. अधिकारी म्हणून वावरताना त्यांनी खाजगी ऑडी गाडीला लाल निळा अंबर दिवा लावणे, निवासी जिल्हाधिकाऱ्यांचं चेंबर बेकायदा बळकावणे, स्वतंत्र केबिनची मागणी करणं, वरिष्ठांना मेसेजद्वारे अवास्तव मागण्या करणं असे आरोप त्यांच्यावर करण्यात आलेत. त्यानंतर वादात सापडलेल्या पूजा खेडकर यांची वाशिममध्ये बदली करण्यात आली आहे. पूजा खेडकर या अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी येथील माजी सनदी अधिकारी Dilip Khedkar यांच्या कन्या आहेत. Dilip Khedkar हे राज्याच्या प्रदूषण विभागाचे आयुक्त राहिलेले आहेत. सेवानिवृत्त झाल्यानंतर वंचितांच्या पाठिंब्यावर त्यांनी अहमदनगर दक्षिणमधून यंदाची लोकसभा निवडणूक लढवली होती. तर आई डॉक्टर मनोरमा खेडकर या भालगावच्या लोकनियुक्त सरपंच आहेत. UPSC परीक्षा देत असताना पूजा खेडकर यांनी दृष्टीदोष आणि मानसिक आजार असल्याचं प्रतिज्ञापत्रात सांगितलं होतं. परीक्षेत कमी मार्क मिळूनही दिव्यांग असल्यामुळे सूट मिळाल्यानंतर पूजा खेडकर परीक्षेत उत्तीर्ण झाल्या आणि त्यांचा देशभरातून 841 क्रमांक आला. UPSC परीक्षेत उत्तीर्ण झाल्यानंतर केंद्रीय लोकसेवा आयोगाने त्यांचा आजार सिद्ध होण्यासाठी आरोग्य तपासणी करण्यास सांगितलं होतं. मात्र 6 वेळा नोटीस देऊनही खेडकर वैद्यकीय तपासणीसाठी उपस्थित राहिलेल्या नाहीत. 22 एप्रिल 2022 रोजी त्यांना पहिल्यांदा दिल्ली एम्समध्ये वैद्यकीय तपासणी करण्यास सांगितलं गेलं. मात्र त्यांनी त्यावेळी कोरोना झाल्याचं कारण देऊन वैद्यकीय तपासणी टाळली. त्यानंतर 26 आणि 27 मे 2022 रोजी एम्स आणि सफदरजंग रुग्णालयात वैद्यकीय तपासणीचे आदेश देण्यात आले. त्यावेळीही खेडकर अनुपस्थित राहिल्या. त्यानंतर 1 जुलै, 26 ऑगस्ट आणि 2 सप्टेंबर रोजी होणाऱ्या वैद्यकीय तपासणीला त्यांनी दांडी मारली. केंद्रीय लोकसेवा आयोगाने नेमून दिलेल्या रुग्णालयात तपासणी न करता खेडकर यांनी दुसऱ्याच रुग्णालयात MRI चाचणी अहवाल काढून तो लोकसेवा आयोगाकडे सादर केला. मात्र लोकसेवा आयोगाने हा अहवाल फेटाळून लावला. त्यानंतर आयोगाने खेडकर यांच्या नियुक्तीला कॅटमध्ये आव्हान दिलं.
2023 फेब्रुवारी 2023 रोजी खेडकर यांच्या विरोधात निकाल दिला. मात्र काही काळाने त्यांचा MRI अहवाल स्वीकारला गेला आणि त्यांची IAS अधिकारी म्हणून पुन्हा नियुक्ती झाली. शारीरिक अडचणीबरोबरच पूजा खेडकर यांनी OBC non-creamy layer बाबत केलेला दावाही खोटा असल्याचं समोर आलंय. RTI कार्यकर्ते विजय कुंभार यांनी याबाबत तक्रार केली आहे. कुंभार यांच्या मते पूजा खेडकर यांचे वडील Dilip Khedkar यांनी निवडणुकीसाठी आपला उमेदवारी अर्ज भरताना 40 कोटींची संपत्ती असल्याचं जाहीर केलं होतं. Dilip Khedkar यांची संपत्ती पाहता पूजा खेडकर हिला OBC non-creamy layer प्रमाणपत्र कसं मिळालं हा प्रश्न आहे. Dilip Khedkar यांनी 2024च्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक लढविली होती. आता पूजा खेडकरांनी खोटी कागदपत्रे दाखवून IAS मिळवलं हे जर सिद्ध झालं तर केंद्र आणि राज्य शासन यांच्यावर काय कारवाई करणार हे पाहावं लागेल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत पाहत रहा Oneindia Marathi.